Aarav, where are you dash? सकाळी सकाळी अग्नेयचा आतंक बघून पूर्ण अग्निहोत्री मेन्शन हादरून गेलेलं. तो इतका चिडला होता की आज आरवची दिंडी उठणार यात काहीच शंका नव्हती. आणि फक्त दिंडीच काय, आज तर तो या राक्षसाकडून शहीदच होणार होता. कारण सियाला त्याची सेक्रेटरी बनवून त्याने कामच तसं केलेलं. अग्नी, काय काय झालं? दरवाजातूनच आरवच्या नावाचा पूर्ण देशी विदेशी शिव्यांनी उद्धार करत जसा अग्नेय आत आला, त्याची पहिली नजर त्याच्या समोर आलेल्या आईवर गेली आणि बस तिथेच अग्नेयचे पाय जागीच धिजून त्याच्या रागाने मुठी आवळल्या गेल्या. त्याने त्याच्या आईच्या बाजूला उभा राहून इनोसंटली ॲपल खाणाऱ्या त्याच्या गुणी भावाकडे बघितलं, जो असा काय भोळा चेहरा करून उभा होता जणू आत्ताच हे बाळ अंड्यातून बाहेर आलंय. अग्नेयने बारीक नजर करून त्याच्याकडे बघताच आरवने पाऊट काढून डोळे मिचकावले. पुरेपूर छळत होता तो त्याच्या भाईला, आणि का छळणार नाही ना, त्याला त्याच्या भाईची वीक कडीची भेटली होती, म्हणून आता तो ती कडी भरभरून वाजवणार होता. अग्नी, अरे नक्की असं झालं काय जे तू आरवला ओरडतच आत आलास? काही चुकलं का त्याच्याकडून? हे बघ, तो तो अजून लहान आहे ना बाळा, ऑफिसमधली कामं आत्ता कुठे शिकतोय तो, म्हणून एखादी चूक झाली तर मोठा भाऊ म्हणून तू समजून घेत जा जरा. सुवर्णाला विषय तर माहीत नव्हता, पण आपल्या दोन्ही मुलांना एकत्र बघूनच तर ती जगत होती. आता आईचा सुरू झालेला इमोशनल ड्रामा बघून अग्नेयने तर वैतागत कपाळावर बोट घासत तिरक्या नजरेने आरवकडे पाहिलं, तर हे साहेब सुवर्णाच्या मागे उभा राहून तोंडावर हात ठेवून मस्त हसत होते. ते बघून अग्नेयने दात ओठ खाल्ले. तो किती नौटंकी होता हे त्याच्याहून जास्त कोणाला माहीत ना. घरातले सगळे त्याच्या नौटंकीत आरामात अडकायचे, पण नित्या आणि अग्नेय त्याला कणाकणाने ओळखून होते. भाई, तू तू माझ्यावर रागवला का? पण मी मी काय केलं ते तरी सांग. आरवचा एक्स्ट्रा ऑर्डिनरी ड्रामा सुरू होताच अग्नेयची नजर आणखी बारीक झाली. You don't know, you don't know yesterday what mess you had done. Agneya रागातच त्याची नजर तीक्ष्ण करत बोलला. आवाजाचा फ्लेम लो असला तरी त्यात कमालीची जरब होती.
काल काल काय बरं केलं मी? काल मी सकाळी जे कामाला सुरुवात केलेली ते रात्रीपर्यंत तू दिलेली सर्व कामं पूर्ण करूनच मी घरी आलेलो. बाकी भाई मी तर काहीच केलं नाही. आरवचा चेहरा अगदीच केविलवाणा झाला. अग्नेयचा राग बघून खरं तर आरवला मनातून भीती तर वाटत होती, पण मजाल तो त्याची किती फाटतीये ते चेहऱ्यावर दाखवेल. तसही काड्या लावताना या माणसाला किती मज्जा येत होती ना. तेव्हा तर प्रेमाचे धडे देत बसले होते साहेब. मग आता ह्याच्यातला प्रेमरोगी अग्नेयच्या रागाने गचकला का? Oh really, come here. मी मी तुझ्या कानात सांगतो तू काय केलं ते. अग्नेय जबडा आवळत दोन पावलं पुढे येताच आरव तर चारच काय तर घाबरून सपासप दहा बारा पावलं मागे पळाला. त्याच्या भाईचा काय भरोसा ना. भाई यार, तू तू लांबून पण सांगूच शकतो ना, त्या त्यासाठी जवळ यायची काय गरज आहे? आरवच्या तोंडावरचा आता उडालेले रंग बघून अग्नेयलाही मनात हसू आलं. इतकी भीती वाटत होती तर त्याच्या नांगीवर पाय द्यायची काय गरज होती म्हणते मी. प्रयत्न केला तरी अग्नेय आरववर जास्त टाइम रागवू शकत नव्हता. दाखवत नसला तरी तो त्याच्या या नटखट भावावर खूप प्रेम करायचा. अग्नी आरवला नंतर ओरड, घरातही दिवाळी आहे पण तुला त्याची जाण आहे का? तुला तर दिवस रात्र कामच दिसतं. तू तू काल घरी का आला नाहीस? सुवर्णा विषय बदलत अग्नेयकडे बघते, पण तिची ही चालाकी अग्नेयला समजणार नाही का? आई होती ती त्याची, त्याच्यासमोर आवाज चढवायला तिलाही कधीच जमायचं नाही. मग आत्ता कसं जमणार होतं? आई, उद्या कंपनीच्या स्टाफसाठी दिवाळी पार्टी आहे, सो उद्याच्या शेड्यूल मीटिंग्स आणि काही पेंडिंग वर्क्स करायला ऑफिसमध्येच थांबलो. ओके, मी फ्रेश होऊन येतो, मला लगेच निघायचं आहे. अग्नेय त्याच्या आईला सांगून परत एकदा आरवला रागात लूक देऊन तडक निघून गेला. तेव्हा कुठे जाऊन इथे आरवने मोकळा श्वास घेतला. हुश, आज तर मरता मरता वाचलो बाबा, नाही तर आज माझ्या फोटोवर हार नक्की होता. पण भाई, काल तर फक्त ट्रेलर झालाय, पिक्चर तो अभी बाकी है. आरव तरी या भडकलेल्या चिंगारीचा काय भरोसा ना, खाली आला तर परत झडप मारेल माझ्यावर. त्यापेक्षा मी एक काम करतो, मीच ऑफिसला पळतो, म्हणजे मी भाईच्या नजरेतच येणार नाही. आरवनेही लगेच त्याच्या रूमकडे धूम ठोकली. सिया बाळा, काय झालंय? कालपासून बघतीये मी, तुझा चेहरा पडला आहे. राणी, दिवाळीत असा चेहरा करून बसणार आहेस का तू? तुला आवडतात म्हणून करंजा आणि चकल्याही केल्या मी काल, पण तू तर तोंडातही घेतल्या नाहीस. काही झालंय का राणी? काही असेल तर सांग ना तुझ्या आईला, उगाच मनात कुडत नको बसू. सुरेखा काळजीने आवरणाऱ्या सियाकडे आली. नेहमी बडबड करणारी आपली लेक कालपासून शांत आहे म्हटल्यावर त्या आईलाच काय तर त्या घराच्या भिंतींनाही आश्चर्य वाटेल, कारण त्या त्या भिंतींनाही सियाच्या अतिच्या बडबडीनेच तडे गेले असतील. काही काही नाही ग आई, मी मी ठीक आहे. सियाने तिच्या आईच्या चेहऱ्यावर उमटलेली काळजी बघून पटकन स्वतःला नॉर्मल केलं. जिथे तिला तिच्या भावनांचा मेळ लागत नव्हता तिथे ती तिच्या आईला काय सांगणार होती ना? आई, काय आणि कसं सांगू तुला, त्यांच्या येण्याने असं वाटतंय माझी मीच राहिली नाही. आयुष्यात पहिल्यांदा या मनात काहीतरी वेगळं जाणवतंय मला. फक्त त्यांच्या विचारांनीच अंगावर शहारे येतात. त्यांच्याशी भांडून मन समाधानी होतं, जणू ते कोणी परके नाहीत. खरं सांगू तर असं का होतंय हे मला अजिबात जाणून घ्यायचं नाही. खूप प्रयत्न करते त्यांना विसरण्याचा, पण अडवूनही त्या राक्षसाचा विचार माझ्या पूर्ण मेंदूचा ताबा घेऊन बसलाय. पण त्यांचं कालचं बोलणं मला इतकं काही तोडून गेलं की आता नव्याने स्वतःला जोडतानाही मला कमालीचा त्रास होतोय. तूच सांग ना, हे असं का होतंय मला? सिया तिच्या विचारात हरवलीच होती की सुरेखाच्या आवाजाने तिची तंद्री तुटली. सियू राणी, तुला खोटंही बोलता येत नाही आणि काही लपवताही येत नाही. आता शिस्तीत सांग बरं, नाही तर दोन धपाटे घालेन हा. सुरेखा हात उगारण्याची ऍक्टिंग करून तिला बळबळच रागवण्याचं नाटक केलं, पण आपल्या आईच्या इतक्या बेकार ऍक्टिंग स्किलवर सियाला तर खुदकन हसूच आलं.
पण पुढच्या क्षणी तिचा चेहरा परत गंभीर झाला. आई, अगं उद्या ऑफिसची दिवाळी पार्टी आहे, पण पण माझ्याकडे तर एकही चांगला ड्रेस नाही. मग आता मी मी काय घालू? त्या कंपनीची रॉयल्टी बघता सियाला तर जायचीच इच्छा नव्हती, कारण उगाच अशा मोठ्या लोकांच्या पार्टीमध्ये जाऊन तिला तिची शोभा वाढवायची नव्हती. तसंही गरीब असली तरी स्वाभिमानी होती ती, त्यामुळे उगाच अमीरांच्या दरबारात तिला तिच्या गरिबीची खिल्ली उडवलेली सहनच होणार नव्हती. तिचं ऐकून सुरेखाला खूपच वाईट वाटलं. तिने आपल्या पोरीला जन्माला तर घातलं, पण आतापर्यंत कधीच तिची कोणतीच हौस तिला पूर्ण करता आली नव्हती. चांगला ड्रेस. सुरेखाही टेन्शनने विचार करायला लागली. काही पैसे जुळवून तिला एखादा ड्रेस घ्यायला जमेल का याच विचारात तिचं डोकं अडकलं होतं की आई सोड ना, मला नाही जायचं, तसंही अशा पार्टी आवडत नाहीत मला. सियाच्या ओठांवरचं ते निरागस हसू बघून सुरेखाला अगदी कसं तरीच झालं. तिच्या लेकीसाठी तिला काहीच करता येत नाही बघून तिचा जीव तिळतिळ तुटत होता. पण अचानक तिला काही आठवताच सुरेखा आनंदाने कपाटातून एक पिशवी काढून सियासमोर धरते. सियाने न समजून त्यात डोकावून बघितलं, तसे तिचे डोळेच मोठे झाले. आई, अगं हे, ती काही बोलायला जाणार की अगं ही तीच साडी आहे जी मालकीनबाईने तुला मागच्या वाढदिवसाला दिलेली. खरं तर बेबी साहेबांची साडी आहे ती, पण त्या एकदा वापरलेला ड्रेस परत कुठे वापरतात ना, म्हणून इतकी चांगल्यातली साडी त्यांनी एकदा घालून तशीच कपाटाच्या कोपऱ्यात फेकून दिलेली. सुरेखा सांगताच सियालाही त्या साडीची आठवण झाली, पण तरी त्या साडीकडे फक्त बघूनच तिची धडधड कमालीची वाढलेली. त्याचं काय ना. आई, अगं पण ही साडी डिझायनर आहे आणि त्याचं ब्लाऊज तर खूप फॅशनेबल आहे. मी मी कसं घालू, म्हणजे मला नाही जमणार. सियाला तर त्या साडीपेक्षा ते ब्लाऊज घालायच्याच विचाराने घाम फुटलेला. सीयू राणी, इतक्या मुली त्यांना रूप रंग नसूनही हिरोईन बनून मिरवत असतात, पण एक तू आहेस की तू तर सुंदरतेची खाण आहेस, पण तरी तुला काकूबाई बनायचीच हौस. ते ते काही नाही, तू हीच साडी नेसून जाणार आहेस आणि आपल्या कलू माऊला तुला मेकअप करायला लावते. या जगालाही दिसू दे की जरा माझी लेक कुठल्या राजकुमारीपेक्षा कमी नाही ते. सुरेखा आनंदाने सियावरून कडाकड बोटं मोडताच सियाच्या डोळ्यात पाणीच आलं.
तिच्या आनंदासाठी तिच्यापेक्षा जास्त तिच्या आईचीच तळमळ चाललेली. खरंच खरंच एका आईसारखं निरपेक्ष प्रेम होणं नाही. बेबी साहेब, तुमचा उद्याचा पार्टीचा ड्रेस आलाय. इकडे नित्या हॉलमध्ये तिच्या मोबाईलमध्ये काही घुसूरपुसूर करत होती की एक स्टाफ हातात पेपर बॅग घेऊन तिच्या समोर हजर झाला. ते बघून इथे नित्याने भुवया आकसल्या, कारण तिचा ड्रेस तर इव्हिनिंगला येणार होता. बघू बघू माझ्या नातीने काय ऑर्डर केलंय ते. झालं, आपला भोपळा चालता येत नसतानाही दुडू दुडू करत तिथे पोहोचला शेवटी. चालताना तर पेंग्विनच्या जातीतलीच शोभून दिसायची आजी. आजीनेच पुढे येत ते पॅकेट घेऊन उघडून बघितलं तर त्यात एक साडी होती, पण त्याचा कलर मात्र एकदमच फिका वाटला तिला. नित्या, अगं दिवाळी पार्टी आहे ग बाई, कोणाच्या शोक सभेला जातात असे कपडे का मागवलेस तू? आजीने काहीसं चिडतच तिच्याकडे बघितलं, पण ती तर न्यूट्रल एक्सप्रेशन देत त्या साडीलाच बघत होती. आजी, हा डायलॉग मला मारून काही उपयोग नाही, कारण इतकी बकवास चॉईस माझी असेल असं वाटतंय का तुला? हे तुझ्या त्या मंद नातवाचंच काम आहे. मला तर हा प्रश्न पडलाय, ह्या मुलाची प्रत्येक गोष्टीत चॉईस इतकी खराब कशी असू शकते? ह्याच्या गर्लफ्रेंडकडे बघूनच कोणीही ह्याच्या भयानक चॉईसचा अंदाजा लावूच शकतं, तरीही याला नसते उद्योग करून माती खायची असते. नित्याला तर हसूच येत होतं. खूपच बेकार चॉईस होती त्याची. मग आता तू ही साडी नेसणार की नाही? आजीने तोंड वाकडं करत ती साडी तिथेच टेबलवर ठेवली. काहीही काय आजी, हे असलं काही मी घातलं ना तर घरातला स्टाफही घाबरून पळून जाईल. नित्याचं तर तोंड विचारानेच बिथरलं. मग आता या साडीचं काय करणार? नित्याची साडीवरची नजर बघून आजीच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. तिची ही नातही किती गुणाची आहे तिला माहीत होतं. अभी इस साड़ी का वही होगा जो मंजूर नित्या होगा. या या साडीला मस्त मॉडिफाय करून फॉरवर्ड करूया. नित्याच्या ओठांवरची खोडकर स्माईल बघून आजीने घाबरून छातीवर हातच ठेवला. को कोणाला पाठवणार आहेस? आजीच्या प्रश्नावर नित्याचे ओठ अजूनच रुंदावले. आजी, ते तुला पार्टीत कळेल. चल आता, मला खूप कामं आहेत, येते हा मी. नित्या ती साडी उचलून ओठांवर डेव्हिल स्माईल घेऊन निघून गेली. पण इथे आजीला मात्र आता जाम टेन्शन आलेलं.
Rocky, you have a ten minutes. या दहा मिनिटाच्या आत मला सिया माझ्या समोर हवे, नाही तर त्याच्या पुढच्याच मिनिटाला I will definitely kill you man. अग्नेयने दुपारच्या लंच टाइमला रॉकीला अक्षरशः धारेवर धरलेलं. काल सियासोबत झालेलं पहिलं वाहिलं भांडण त्याला पचनी पडायला जड जात होतं. कालच्या तिच्या त्या रडण्याने तो पूर्ण त्याच्या हृदयासमोर हतबल झालेला. काहीही करून त्याला तिच्याशी बोलायचंच होतं. पण बॉस, सी सियाकडे तुमचं काय काम आहे? म्हणजे ती ती तर आरव बाबाची सेक्रेटरी आहे ना? अग्नीचा भडकता राग बघता रॉकीला सियाची काळजी दाटून आली. कालचा सियाचा उतरलेला चेहरा त्याला या दोघांमध्ये काहीतरी बिनसलंय हे सांगायला पुरेसा होता. त्यात आता अग्नेय परत तिला काही बोलून दुखवू नये म्हणून तो थोडा टेन्स झालेला. रॉकी, I think तुला ना आता रिटायरमेंटची गरज आहे. तू तू जा बाहेर आणि मार्कोला आत पाठवून दे. आजपासून तो मला असिस्ट करेल. मी त्यालाच माझं काम सांगतो. अग्नेय दात ओठ खात कसा बसा त्याचा राग गिळला. आधीच त्याचा तवा तापलाय, त्यात या माणसाच्या अंगातले गुण बघा. त्या तव्याला अजून भडकवायचं काम करतोय हा माणूस. नाही नाही बॉस, मी मी बोलवतो तिला. स्वतःच्या नोकरीवर येताच रॉकी भाऊ लगेच पळाले ना. बेबी, now any how तुला माझ्या जवळ यावंच लागेल. मग ते रागात का असेना, तुझा हा गोड रागही मंजूर आहे मला. ती येणार या विचारातच अग्नेयच्या ओठांवर हलका हसू आलं. पण हा माणूस त्या नारद मुनीला विसरला वाटतं. तो असा कसा गप्प बसेल ना? मी मी का? अग्नेयने बोलवलंय समजताच सियाचं हृदय तिच्या आधीच त्याच्याकडे पळत सुटलं. त्याने इतकं दुखवूनही तिचं वेड मन त्याच्याकडेच ओढ घेत होतं आणि तिच्या मनाची ही माजोरी तिला समजत नव्हती. सिया, हे मला कसं माहीत असणार बाळा? तिच्या चेहऱ्यावरचे घाबरलेले एक्सप्रेशन बघून रॉकी तिच्या जवळ आला. रॉकी दादा, भाई विसरलाय का? सिया त्याची नाही, माझी सेक्रेटरी आहे ते. आरवने कपाळावर आठ्या आणत बडबडत चिडत विचारलं. तसं इथे रॉकीलाही त्याचं हसू आलं. नक्की तो त्याच्या भाईच्या प्रेमाची गाडी पुढे ढकलत होता की मागे ओढत होता काय माहीत बाबा.
आरव बाबा, मला काय वाटतं, ही गोष्ट बॉस विसरले असतील तर चला तुम्हीच त्यांना लक्षात करून द्या. रॉकीने आरवची अतिची नौटंकी बघत तिरकस ओठ रुंदावले. इथे तर हे साहेब शेर बनायचे, पण त्या वाघासमोर गेल्यावर मात्र भित्री मांजर व्हायची ह्याची. क कशाला मी मी कशाला म्हणजे त्याला लक्षात करून द्यायला तो तो काय लहान लहान आहे का? अग्नेयच्या नावानेच इथे आरवची लगेच फाटली ना. सिया, मला मला वाटतं बॉस बोलवतात तर तू एकदा भेटून बघ, कदाचित काही महत्वाचं काम असेल. रॉकी तिला शांततेत समजावू पाहतो. त्यांचं माझ्याकडे काय महत्वाचं काम असणार आहे? कालच्या सारखंच आजही काहीतरी बोलून मला दुखवायचं असेल किंवा अजून माझ्या गरिबीची मस्करी उडवायची असेल. नाही सिया, आता तू कमजोर पडून बिलकुल चालणार नाही. सिया मनाशी ठरवून दीर्घ श्वास सोडत परत रॉकीकडे पाहते. नाही दादा, मला मला भरपूर कामं आहेत आणि तसंही मी आरवची सेक्रेटरी आहे, माझा त्यांच्याशी काही संबंध नाही. सियाने तितक्या शांत आणि स्पष्ट शब्दात नकार देताच इथे हा फुसकी बॉम्ब तुडतुड करत परत आग लावायला सज्ज झाला ना. शबास शबास सिया, तू तू माझी सेक्रेटरी आहेस, समजलं? तुला कोणाला घाबरायची गरज नाही. अशीच अशीच अडून राहा तुझ्या डिसिजनवर. मग समोर फक्त भाईच काय तर साक्षात वाघ जरी आला तरी आपण घाबरायचं नाही. आरव सियाला असं काय हरभऱ्याच्या झाडावर चढवत होता, जणू तो अग्नेयचा मार खाऊनच ऐकणार होता वाटतं. सिया त्या दोघांनाही एक्सक्यूज बोलून बाहेर पडली. तसं रॉकीने रागातच आरवकडे पाहिलं. बाबा, तुम्ही तुम्ही इथे काड्या टाकताय, पण त्यात मी भाजला जातोय त्याचं काय? आता मी बॉस समोर जर सियाला हजर नाही केलं तर ते नक्कीच माझा जीव घेतील. रॉकी तर सुळावर चढायच्या विचारानेच गर्भगळीत झालेला. काय रॉकी भाऊ, माझ्यावर विश्वास नाही का तुम्हाला? म्हणजे मी इथे असताना असं कसं तुम्हाला आगीत होरपळू देईन ना? तू फक्त जाऊन भाईच्या केबिन बाहेर उभा राहा, बाकी सगळं मी हाताळतो. आरवचा ओव्हर कॉन्फिडन्स बघून रॉकीला तर जाम टेन्शन आलेलं, पण सध्या या गाढवाला बाप बनवण्याशिवाय त्याच्याकडे काही पर्याय नव्हता.
रॉकी जाताच आरवने त्या फॉरेनच्या इन्व्हेस्टरला दोनच्या ऐवजी दीडचा टाइम देऊन लवकर बोलवलं आणि अग्नेयची सेक्रेटरी कीर्ती तिलाही इन्फॉर्म करून फोन खाली ठेवला आणि हसतच त्याने खुर्ची फिरवली. त्याला या खेळात आता जितकी मजा येत होती तितकीच अग्नेय नंतर ह्याची व्याजासकट जिरवणार होता. इकडे सिया केबिन बाहेर पडताच ती फ्रेश व्हायला वॉशरूमकडे निघाली. तिची केबिन एका साईडला तर washroom middle of the floor होतं. ती जशी जशी त्या फ्लोअरच्या कॉरिडॉरमधून जात होती प्रत्येक एम्प्लॉईची आपोआप तिच्यावर नजर चाललेली. जिथे बाकी सगळे फॉर्मल अटायरमध्ये फिरत होते तिथे सियाचं चुडीदार मधलं इतकं सुंदर रूप बघून तर किती मुलांचे डोळे फाकलेले विचारूच नका. त्यात तिचे ते लांब सडक केस बघून तर सगळे हुबाच झालेले. यार, हे हे फुलपाखरू कोण आहे? मला वाटतंय कोणी नवीन जॉईन झालंय, पण ही कोणत्या डिपार्टमेंटमध्ये आहे? अरे कोणत्याही असू दे, पण आपल्या कंपनीची एम्प्लॉई असू दे म्हणजे झालं. तिच्या कानावर मुलामुलींची तऱ्हेतऱ्हेची घुपूर सुपूर येत होती, पण तिला अशा कमेंटची सवय असल्याने ती इकडे तिकडे न बघता सरळ तिच्या वाटेवर गेली. पण जशी तिच्या मागून आलेल्या रॉकीची रागीट नजर त्या मुलांवर गेली तसे सगळे आपापल्या जागेवर पळाले. मग काय वाटतं तुम्हाला, अग्नेय त्याच्या सियाची समजूत काढू शकेल का की आपले आरव बाबा आहेच कळीचे नारद? मग भेटूया पुढच्या गुलाबी गुलाबी भागात. त्यासाठी ह्या स्टोरीला कनेक्टेड राहा आणि जर आजचा भाग तुम्हाला आवडला असेल तर भरभरून कमेंट्स करून कळवा आणि जास्तीत जास्त लाईक देऊन खूप साऱ्या लोकांबरोबर शेअरही करा. आणि ज्यांनी कोणी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आता करूनच सोडा.